महाराष्ट्रातील या मतदारसंघात गेली बहात्तर वर्ष एकाच कुटुंबातील व्यक्ती आमदार बनत आहे. तर कोणता मतदारसंघ आणि कोणतं कुटुंब आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. महाराष्ट्रात गेली बहात्तर वर्ष एकाच कुटुंबातील व्यक्ती आमदार बनत आहे. तर हा मतदारसंघ आहे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद मतदारसंघ आणि या कुटुंबातील व्यक्ती फक्त आमदारच नाही तर या कुटुंबाने महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिलेत. भारत देश स्वतंत्र झाल्यापासून या मतदारसंघात नाईक कुटुंबातील व्यक्ती आमदार बनत आहे. स्वतः वसंतराव नाईक हे पाच वेळेस, सुधाकरराव नाईक हे पाच वेळेस, मनोहरराव नाईक हे चार वेळेस आणि सध्याचे इंद्रनील नाईक या मतदारसंघातून दोन वेळा आमदार झालेले आहेत. वसंतराव नाईक हे तब्बल अकरा वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्यानंतर सुधाकरराव नाईक यांनी देखील महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषविलं होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.